मीच फेसबुकवरती लिहिलेला लेख आहे, तो व्हिडिओ स्वरूपात मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. तर ह्यासाठी तिला मरावं लागलं असं त्याचं शीर्षक आहे. आणि पुण्यातलं जे vaishnavi hagavane प्रकरण जे आत्ता गाजलं त्या विषयावर मी लिहिला होता छोटासा लेख हा. आणि ॲक्च्युली लेख म्हणण्यापेक्षा हे सगळं मनातलं होतं माझ्या आणि हे बाहेर पडणं गरजेचं होतं आणि इतरांनीही त्यावरती विचार करणं गरजेचं होतं, म्हणूनच हा व्हिडिओचा प्रपंच. कारण लिहिलेलं हे खूप कमी लोकं वाचतात आणि व्हिडिओ स्वरूपात हे खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचतं, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. दोन तीन दिवस गावाकडे असल्यामुळे नेटवर्क नव्हतं अजिबात, त्यामुळे सोशल मीडियावर काय चाललंय किंवा इकडं पुण्यात काय घडतंय याचा मला काहीही अंदाज नव्हता. पण काल गावाकडून पुण्यात येताना आपसुकच सोशल मीडियावर vaishnavi hagavane हिच्या मृत्यूबद्दल वाचण्यात आलं. त्यानंतर बऱ्याच बातम्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या यूट्यूब चॅनल थ्रू माहिती मिळाली. म्हणजे हे पचण्यास खरंच अत्यंत दुःखदायक आणि क्लेशदायक आहे. मुलीच्या आवडीप्रमाणे लग्न लावून देताना सुद्धा जर इतक्या मोठ्या मोठ्या वस्तू लग्नात देण्यात आल्या, इतके तोळे सोनं, इतके लाख रुपयांचे मोबाईल, घड्याळं, गाड्या, महागड्या गोष्टी, चांदीची ताटं, इथपर्यंत सगळं देण्यात आलं या हिशोबाने की मुलगी आपली सुखात राहील. पण झालं उलटंच. खरं तर आत्महत्या याला कुणीही समर्थन देऊ शकत नाही आणि मी सुद्धा या गोष्टीला समर्थन देणार नाहीये. पण तिने स्वतः तिथे काय भोगले असेल ते तिला स्वतःलाच माहिती. तिने इतक्या वेळा तक्रार करून सुद्धा आईबाबांनी एकदाही त्याची दखल घेऊन काय तो सोक्षमोक्ष लावून तिला आपल्यापाशी ठेवून घेतलं असतं तर कदाचित तिचा जीव वाचला असता. तिने जिवंत असतानाच यांची पोलखोल करून सोशल मीडियावरती एखादा व्हिडिओ टाकायला हवा होता. तिने जाताना चिठ्ठी लिहून ठेवायला हवी होती. तिने असं केलं असतं तर तसं झालं असतं आणि तिने तसं केलं असतं तर असं झालं असतं. अशा आशयाच्या खूप पोस्ट मी वाचल्या, खूप व्हिडिओज मी बघितले, पण जे तिने स्वतः भोगलं ते आपण इथे शब्दात नाही मांडू शकत किंवा मी सुद्धा हे व्हिडिओ थ्रू तुमच्यापर्यंत नाही पोचू शकत जे तिने स्वतः भोगलंय ते. एवढा श्रीमंत जावई बघण्यापेक्षा एखाद्या गरीबाच्या घरची सून करून दिली असती तर ती आज जिवंत असती, अशा पण पोस्ट मी वाचल्या. गरीबसुद्धा काही कमी नसतात बरं का. त्रास देणाऱ्याला, जाच करणाऱ्याला जात, पैसा हे काहीही लागत नाही, फक्त मानसिक प्रवृत्ती लागते आणि ती कुठल्याही व्यक्तीकडे असू शकते. आता कितीतरी पोस्टमधून असं पण म्हटलं की प्रेम करू नका, पण सर्वांना एकच तराजू तोलणं चुकीचं आहे. कारण कितीतरी लव्ह मॅरेज मी सक्सेस होताना सुद्धा बघितली आहे आणि आपले आई वडील, आत्या, मावशी, काका हे आजूबाजूची लोकंसुद्धा अरेंज मॅरेज असून सुद्धा निभावून नेलेले संसार, गरिबीत काढलेले दिवस हे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे इथं कुठल्याही गोष्टी मॅटर करत नाहीत, फक्त माणसाची नीच प्रवृत्ती इथं मॅटर करते. वैष्णवीला सुद्धा लवकर कळायला हवं होतं की आपण ज्याच्यावर प्रेम केलं तो फक्त पैशासाठी लालसी आहे. एवढं सोनं नाणं, पैसा अडका देऊन सुद्धा जर तो तुझ्यासोबत सुखी राहत नव्हता तर कशाला त्याच्यापाशी राहायचं. अगं त्याला बायको मिळेल, hagavane कुटुंबाला सून मिळेल, पण नऊ महिन्याच्या लेकराला तू सोडून गेली, त्याला आई कुठून आणायची? ज्या आईबापाने तुला लहानाची मोठी केली, तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळली, त्यांनी मुलगी कुठून आणायची? तुला सहन होतच नव्हतं तर लांब या सगळ्यापासून दूर कुठेतरी निघून जायचं होतंस. खरं तर ना मी म्हणेन याच्यासाठी आपली कायदा सुव्यवस्था सुद्धा तेवढीच जबाबदार आहे, कारण त्यांच्याच घरातील मोठी सून जी आहे ना, तिने कितीतरी कंप्लेंट केल्या होत्या, तिने कितीतरी तक्रारी नोंदवल्या होत्या पोलीस स्टेशनमध्ये. तो गुन्हा दाखल आहे त्यांच्यावरती. राज्य महिला कल्याण आयोग इथे सुद्धा तिचे पाठवलेल्या अर्जाचे फोटो व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहेत. तर याची दखल त्यावेळेसच जर घेतली असती तर आजही झालं नसतं. आता म्हणजे दुसरी सुनेची हत्या झाल्यानंतर, हो हत्याच म्हणेन मी, कारण तिला आत्महत्या करायसाठी या सर्वांनी प्रवृत्त केले, म्हणजे ती हत्याच झाली. हिच्या मृत्यूनंतर मृत्यूनंतर या सगळ्या गोष्टींना वाचा फुटली, म्हणजे हे सगळं उघडं पाडायला तिला मरावं लागलं. बहुतेक तिच्या लक्षात आलं होतं की आपली कायदा सुव्यवस्था इतकी भक्कम नाहीये की हे मोठे लोक पैशाच्या आणि श्रीमंतीच्या आणि राजकारणाच्या जोरावर सहज सुटतील आणि ह्यांचं पुढे काहीच होऊ शकत नाही. कारण सख्या जावेने इतक्या कंप्लेंट देऊन जर यांचं काही वाकडं झालं नसेल तर तिनेही विचार केला असेल की आपण कितीही कंप्लेंट देऊन तक्रारी देऊन काहीही साध्य होणार नाही, त्यापेक्षा आपण मेलो तर ह्यांना सगळ्यांना शिक्षा होईल आणि मग कुणीतरी याची दखल घेईल. <clears throat> काय आहे ना, आजकालच्या जगात प्रत्येकजण स्वार्थी आहे. दुसऱ्यावरती काय प्रसंग आलेला आहे किंवा दुसरा किती कुठल्या अडचणीत आहे हे न समजून घेता लोक दुर्लक्ष करतात, इतक्या सहजगत्या दुर्लक्ष करतात. आपल्या मुलीला जर इतका त्रास होत होता त्यावेळी तर त्यांनी तिला आपल्याकडे ठेवून घ्यायला हवी होती. त्यांना काही एक मुलगी जड होती का? पण हे सगळं आता बोलून उपयोग नाही आहे. खरंच त्यावेळी आपण एकदम तरुणपणीच्या जोशमध्ये असतो, आपल्याला आपलं चांगलं बरं वाईट काही कळत नाही. आपल्या लाईफ पार्टनर खरंच आपल्यासोबत लाईफमध्ये चांगला राहील की नाही याची शाश्वती कोणीच देऊ शकत नाही. यातून एकच धडा मिळतो की कितीही श्रीमंती असली, कितीही पैसा असला तरी संस्कार हे विकत घेता येत नाहीत. ते मुळातच तुमच्यामध्ये असायला हवेत, रुजायला हवेत. याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनीही एकमेकांची कदर करणे, दोघांनीही एकमेकांच्या कष्टाची जाणीव ठेवणे आणि दोघांनीही संसाराचा गाडा सोबत ओढणे अपेक्षित असते. सुखदुःखात सोबत राहणे अपेक्षित असते. आणि जर याची सुरुवात अशा पद्धतीने होत असेल, जाच, भांडण, छळ अशा पद्धतीने जर नवीन नात्याची सुरुवात होत असेल तर हे वेळीच थांबलेले कधीही योग्य. जग दुनिया अशी नावं ठेवायला येते आणि तशी पण नावं ठेवायला येते. आपला समाज फक्त नावं ठेवण्यासाठी येतो. अमक्या तमक्याची पोरगी नांदत नाही, चार बायका घोळका करून अशा प्रकारच्या चुगल्या करत बसतात. पण तुम्हाला खरं माहीत असतं का ती का नांदत नाही? ह्या आणि अशा समाजात घडणाऱ्या गोष्टींमुळेच मुली बुक्क्यांचा मार सहन करत राहतात. समाजाच्या भीतीने आई बापसुद्धा मुलीला प्रत्येक वेळी तिथे नांदायला जायला भाग पाडतात आणि मग असं काहीतरी होऊन बसतं. आता फक्त शिकार मुलगी झाली आहे म्हणून, पण काही ठिकाणी पुरुषसुद्धा शिकार होतात. इथून मागच्या बऱ्यापैकी केसेस तुम्ही जर पाहिल्या तर तिथे पुरुषांनी सुद्धा आत्महत्या केलेली आहे. बायकोच्या छळाला कंटाळून, म्हणजे तुम्हाला आत्महत्या करावीशी वाटते पण समाजाच्या भीतीने घटस्फोट घेऊन स्वतंत्र राहणं योग्य वाटत नाही. कुठल्या समाजात जगतोय आपण? काय फायदा एवढं शिक्षण घेऊन? काय फायदा एवढे आपण प्रगत होऊन? खरंच खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला तर त्या नऊ महिन्याच्या बाळाचा विचार येतोय. जरी आजी आजोबा प्रेम करणारे असले सगळे तरी आईचं प्रेम त्या लेकराला मिळणार नाही. त्यासाठी मी नेहमी सांगते, भरपूर शिका, चार पैसे बाजूला टाका, स्वतःच्या पायावर उभे राहा. मुलं, नवरा, सासू सासरे, आई वडील यांच्या कुणाच्याच भरोशावर राहू नका. स्वतःसाठी जगायला शिका. जड अंत करणारे वैष्णवीताईला भावपूर्ण श्रद्धांजली.